ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. ठाणे काँग्रेसने काही दिवसांपूर्वी ठाणे महानगरपालिकेच्या शैक्षणिक व्यवस्थेतील असंतोषाला वाचा फोडत शिक्षण विभागाच्या दारात लक्षवेधी आंदोलन छेडलं होतं. काँग्रेसच्या या आंदोलनाची दखल घेत शिक्षण विभागाने कागदी घोडे नाचवून खाजगी शाळांवरील नामफलक मराठीत लावणं तसंच स्ट्रक्चरल ऑडिट करण्याचे आदेश दिले होते. मात्र अद्याप या आदेशाची अंमलबजावणी ठाणे शहरात झालेली नसून शिक्षण विभागाच्या या दुर्लक्षाविरोधात काँग्रेसने बुधवारी पुन्हा आंदोलन छेडलं. यावेळेस काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांना काळं फासण्याचा इशारा दिला होता.
की जर विद्यार्थ्यांच्या बाबतीत विद्यार्थ्यांना चांगलं दर्जेदार शिक्षण मिळणं गरजेचं आहे, विद्यार्थ्यांचं आरोग्य सांभाळणं गरजेचं आहे, हा सगळा तुमचा आमच्या सर्वांचं कर्तव्य आहे. शाळेंना ऑडिट करण्याचे आदेश दिले, शाळेंना IIT VJTI मधनं ऑडिट करण्याच्या इमारतींना, खाजगी शाळांना, म्हणजे महानगरपालिकेच्या शाळेंचा तर धज्जाच उडाला आहे, खाजगी शाळेंना सुद्धा इमारतींना ऑडिट का तर बाबा सिपेज आहेत, आरोग्य नीट सांभाळलं जात नाही, त्यांच्याकडे टॉयलेट्स नाही आहेत, त्यांच्याकडे लॅबोरेटरी नाही आहेत, त्यांच्याकडे डॉक्टर्स नाही आहेत, तर त्यांना ह्या सगळ्या गोष्टींचं हे दिलं. नंतर मराठीमध्ये नामफलक लावणं हे शासनाचा GR आहे. केरलामध्ये जाल तुम्ही, केरलातच नावं असतात, पंजाबमध्ये जाल, पंजाबमध्येच नावं असतात. आपल्या महाराष्ट्रात म्हटलं फक्त माज आलेला आहे. या ICSE board असेल, हे CBSE board असेल किंवा दुसरा कुठला बोर्ड आहे आणखीन बोर्ड, ह्या बोर्डच्या लोकांना किंवा खाजगी यांना माज आलेला आहे. महाराष्ट्रात राहतात आणि मराठीमध्ये बोर्ड लावायला यांना लाज वाटते. यांनी पत्र दिले. आमचं म्हणणं हे आहे, तुम्ही पत्र देऊन केवळ तुमचं कर्तव्य संपलं का? ह्याच्यावरती देखरेख कोण करणार? ह्यांच्यावरती पायबंद कोण घालणार? यांना कंप्लायन्स करायला किंवा ह्यांना त्या ठिकाणी हे बोर्ड जे लावायचे आहेत किंवा ह्या जे बाकीचे कंप्लायन्स हे करण्यासाठी यांच्याकडे पथक नाही, यांच्याकडे माणसं नाही आहेत.
ओला कंपनीच्या इलेक्ट्रिक गाड्यांच्या बाईक सर्व्हिसिंगबाबत उद्भवणाऱ्या विविध समस्यांबाबत आज ठाणे, भिवंडी, कल्याण, डोंबिवली, वाडा आणि इतर ठिकाणाहून आलेले त्रस्त नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर एकत्र येऊन वागळे इस्टेट ठाणे येथील सर्व्हिस सेंटरवर धडक दिली. स्थानिक माजी नगरसेवक श्री एकनाथ भोईर यांनी ठाणे सर्व्हिस सेंटर कंपनी प्रशासनाला जाब विचारला. यावेळेस माजी परिवहन समिती सदस्य दशरथ यादव, समाजसेवक सचिन कांबळे आणि इतरही उपस्थित होते.
अनेक नागरिकांच्या तक्रारी माझ्याकडे प्राप्त झाल्या होत्या.
आणि ओला कंपनी याचा सर्व्हिसिंग सेंटर या ठिकाणी आहे. ओला कंपनी गाड्या देताना अनेक ॲडव्हर्टाईज करते, रोज हजारो गाड्याची विक्री करते, परंतु सर्व्हिसिंग सेंटरला त्यांना सर्व्हिसिंग दिली जात नाही. अनेक लोक अगदी गाड्याही आतमध्ये घेत नाही त्यांच्या. त्यांना या ठिकाणी गाड्या आतमध्ये आणल्यानंतर ते बाउन्सर त्यांना अडवणूक करतात, त्यांचे मॅनेजर त्यांना उद्धट उत्तरं देतात आणि त्यानंतर सर्व्हिसिंगला सुद्धा अनेक पैसे त्यांच्याकडनं मागले जातात. परंतु या ठिकाणची त्यांचे जी काय सर्व्हिसिंग सेंटर, हजारो गाड्या आज या ठिकाणी आपण पडलेल्या आहेत, आपण पाहतोय. 4-4 महिने ती गाडी त्यांना EMI भरावा लागतो. कोणी लोनवर गाड्या काढलेल्या असतात, त्यांचा EMI चालू आहे, पण गाडी त्यांना वापरता येत नाही. ही परिस्थिती आहे. अनेक तक्रारी प्राप्त झाल्यानंतर मी या ठिकाणी आलो आणि मग शिवसेनेच्या स्टाईलनी त्यांना आम्ही प्रश्न विचारलेले आहेत आणि आत्ता त्यांच्यावर FIR दाखल करण्यासाठी आम्ही काही जे कस्टमर आहेत, ते गिरायक आहेत या कंपनीची, त्यांना घेऊन चाललेलो आहोत पोलीस स्टेशनला. त्या ठिकाणी FIR दाखल त्यांच्यावर करणं अपेक्षित आहे. तर या महाराष्ट्रामध्ये चाललेली ही लूट आहे.
हौशी शरीरसौष्ठव संघटना ठाणे जिल्हा आणि महाराष्ट्र हौशी शरीरसौष्ठव संस्था यांच्या विद्यमाने राष्ट्रीय महासंघाचे अध्यक्ष आणि क्रीडाप्रेमी बहुगुणी व्यक्तिमत्व असलेल्या कमलाकर केशव पाटील यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून त्यांना शुभेच्छा म्हणून अपोलो टर्फ आणि अपोलो जिम समूह यांच्या सहकार्याने अपोलो जिमचे संस्थापक श्री कमलाकर पाटील आयोजित 30वी नॅशनल फेडरेशन कप चॅम्पियनशिप 2025 आणि 45वी ठाणे जिल्हा अजिंक्यपद शरीरसौष्ठव स्पर्धा 11 नोव्हेंबर रोजी संपन्न झाल्या. अपोलो टर्फ ग्राउंड, जुना मुंबई आग्रा रोड, दत्तवाडीसमोर, खारेगाव, ठाणे येथे सकाळी 9 ते 12 आणि 1 ते रात्री 9 या सत्रात भव्य शरीरसौष्ठव स्पर्धाचं दिनांक 26, 27, 28 रोजी थायलंड पटाया येथे होणाऱ्या इंटरनॅशनल शरीरसौष्ठव स्पर्धांसाठी भारतीय शरीरसौष्ठवपटूंची संघ निवड चाचणी होणार आहे. तसंच दुपारी 1 ते 9 या कालावधीमध्ये महाराष्ट्र राज्य स्पर्धांसाठी संघनिहाय होणाऱ्या जिल्हास्तरीय विविध स्पर्धा होणार आहेत.
Relax, relax.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.
ठाणे महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन 2022-23 या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल 2022 मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर 2% व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर propertytax.thanecity.gov.in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
देश सुरक्षित हातात आहे असं म्हणणाऱ्या मोदी सरकारच्या काळातच देशात पुलवामा, पहलगाम आणि आता दिल्लीत दहशतवादी हल्ले झाले आहेत. हे केंद्र सरकारचं अपयश आहे, असा आरोप करत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली श्री मनोज प्रधान यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी मूकनिदर्शनं केली. सोमवारी सायंकाळी दिल्लीतील लाल किल्ला मेट्रो स्टेशनसमोर एका कारमध्ये दहशतवाद्यांनी बॉम्बस्फोट घडवला. या स्फोटात 9 जणांचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात येत असून 22 जण जखमी झाले. या घटनेच्या निषेधार्थ आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने हे निदर्शनं करण्यात आली. याप्रसंगी महिला अध्यक्ष सुजाताताई घाग या देखील उपस्थित होत्या.
हे जे सरकार आहे ते असंच हल्ल्यात जे मृत्युमुखी पडतात त्यांच्या चितेवर स्वतःची राजकीय पोळी भाजून घेण्यात फक्त हुशार आहेत. बाकी कुठलीही कामं त्यांना करायची नाहीयेत. निवडणुकी आले की असे हल्ले होत आहेत हे आता 2014 पासून सगळ्यांच्याच लक्षात आलेलं असेल. दुसरं म्हणजे देशात जो सध्या वोट चोरीचा मुद्दा जे जम पकडतोय, जास्तीत जास्त नागरिकांना हे पटतंय की वोट चोरी झालेली आहे. ह्या वोट चोरीवरनं कुठून तरी लक्ष विचलित करायला सुद्धा हा हल्ला घडवून आणलाय, हे आमचं ठाम मत आहे.
आज देशामध्ये एवढी मोठी घडामोड घडलेली असताना ते बाहेर आहेत. आज त्यांनी खरं तर इथे उभं राहून कुटुंब प्रमुख म्हणून काय झालं, कसं झालं ही गोष्ट शोधायला हवी होती. आज जवळपास 24 तास होत आलेल्या या घटनेला अजूनही कुठलीही ठोस बातमी आपल्यासमोर आलेली नाहीये. हा प्रकार कसा घडला, काय घडला, ह्याच्या मागे कोण मास्टर माइंड आहे, या घटना कधी समोर येणार, लोकांपर्यंत या गोष्टी येणार आहेत की नाही, हा सर्वात मोठा प्रश्न आहे.
साईनाथ सेवा समितीच्या वतीने वर्तकनगर येथील श्री साईबाबा मंदिराचा 39वा वर्धापन दिवस उत्साहात आणि आनंदात संपन्न होतो आहे. 3 दिवस चालणाऱ्या या सोहळ्याची बुधवारी 12 नोव्हेंबर रोजी ठाण्याचे आमदार संजय केळकर, त्यांच्या पत्नी सौ कमल केळकर यांच्या हस्ते पूजा अर्चा आणि आरतीने झाली. यानंतर उपस्थित साई भक्तांना आमदार संजय केळकर यांच्या हस्ते प्रसादाचे लाडू वितरित करण्यात आले. उत्सवाच्या निमित्ताने माजी नगरसेवक स्वर्गीय बळीभाई नैबागकर यांच्या स्मृतीस अभिवादन करण्यात आलं. त्यांच्या आशीर्वादाने श्री साईनाथ सेवा समितीने 3 दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे. पहिल्या दिवशी सकाळी श्री लक्ष्मीनारायण यज्ञ, दुसऱ्या दिवशी संध्याकाळी भजन, कीर्तन आणि भक्तिगीतांच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. हा उत्सव यशस्वी करण्यासाठी मंगेश नैबागकर उपाध्यक्ष, अशोक हिरानंदानी, नंदकुमार साळवी सचिव, सुरेश महाडिक सहसचिव, प्रवीण रोठे खजिनदार, बबन बोबडे विश्वस्त, हरिमाळी, अशोक सुर्वे, श्रीमती अपर्णा जाधव आदींसह मान्यवर उपस्थित होते.
आज साईनाथ सेवा समितीच्या माध्यमातून आणि आमचे स्वर्गीय बळीभाई नैबागकर यांच्या भक्तीतून आणि श्रद्धेतून निर्माण झालेलं हे साईबाबा मंदिराचा 39वा वर्धापन दिन आहे. आजपासून या वर्धापन दिनाची सुरुवात झालेली आहे. 3 दिवस हा उत्सव चालतो. अतिशय उत्साहामध्ये हजारो हजारो भक्तगण या ठिकाणी येतात. आज पहिलाच दिवस आहे. सकाळी 5:30 वाजल्यापासून आज बाबांची पूजा या ठिकाणी संपन्न झाली आणि शेकडो भक्तांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी ही पूजा संपन्न झाली. सुवर्णासनामध्ये बाबा बसलेले आहेत आणि श्रद्धा आणि सबुरीचा जो मंत्र आहे तो बाबांनी सगळ्या दुनियेला दिलेला आहे.
त्या मंत्राकरता, तो मंत्र जपण्याकरता हजारो भक्त पुढचे 3 दिवस या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी येणार आहेत.
जनकल्याणार्थ लक्ष्मी नारायण याग यज्ञ सुरू होणार आहे. हा याग 14 तारखेला दुपारी 2 वाजता पूर्णाहुती होईल. त्यानंतर दुपारी 4 वाजता वर्तकनगरमध्ये पूर्ण साईबाबांची पादुकांची पालखी मिरवणूक संपूर्ण वर्तकनगर परिसरातून निघून पुन्हा साईबाबा मंदिरामध्ये येईल. या कार्यक्रमासाठी वर्तकनगर साई समितीने वर्तकनगरमध्ये पूर्ण विद्युत रोषणाई तसेच वर्तकनगर येथे महाप्रवेशद्वार केलेले असून साईबाबा मंदिराच्या आवारामध्ये राजमहलचे स्वरूप आणलेले आहे. तसेच होम हवनाचा तसेच भजन, कीर्तन, गायन असे अनेक धार्मिक कार्यक्रम, उपक्रम श्री साईनाथ सेवा समिती संस्थेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय बळीभाई नैबाकर यांचे स्मरण करून या वर्धापनाची आज सुरुवात केलेली आहे.
श्री साईनाथ सेवा समिती वर्तकनगर ठाणे श्री साईनाथ मंदिराचा 39वा वर्धापन दिनोत्सव परमपूज्य बळीराम नईबागकर यांना अभिवादन करून माननीय आमदार श्री संजयजी केळकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली बुधवार दिनांक 12 नोव्हेंबर ते शुक्रवार दिनांक 14 नोव्हेंबर या कालावधीत साजरा करण्यात येणार आहे. त्यानिमित्ताने दिनांक 12/11/2025 रोजी जनकल्याणार्थ 3 दिवसांचा श्री लक्ष्मीनारायण यज्ञ आयोजित केला आहे. दिनांक 14/11/2025 रोजी दुपारी 2 वाजता श्री साईंच्या पवित्र पादुकांची भव्य पालखी मिरवणूक निघणार आहे.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
तरी सर्व साई भक्तांनी दर्शनाचा व लाडू महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशी विनंती संस्थेचे अध्यक्ष श्री मंगेश बळीराम नईबागकर सर्व साई भक्तांना करीत आहे. दर्शनासाठी दिनांक 14/11/2025 रोजी मंदिर अहोरात्र खुले राहील.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आमच्याशी जरूर संपर्क साधा. आमचा पत्ता आहे Dadoji Kond stadium, shop number 16, Khattan road, Thane पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.